नाही येत नाव आपल्याला.
ले लो.
पाणी घेऊन अक्षता घ्या.
बापू.
शंभू महादेव, आज आम्ही तुझी पूजा करतो आहे.
केलं ना दिसू जात.
म्हणून नाहीये.
नाही.
द्वादश नाम संध्याया पठने दशविद्या भवति तस्य सर्वसिद्धि करिष्यति. विद्यार्थी लभते विद्यार्थी लभते पुत्रार्थी लभते पुत्र, पुरुषार्थी लभते पुत्र, प्रेतार्थी स्वत्र संवत्सरेण सिद्धिर्च सिद्धेनात्र संशयः. अष्टभ्य ब्राह्मणेभ्यश्च कृपया स्मृत तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारद पुराणे स्कन्दपुराणे
ताटाचं नाही दाखवता का?
चालतं ना तसं काय.
याच्यात खारी कसं
हा, खाली.
खारी ठेवायला खारी खोबरं ठेवा मग ते देवीला.
हा, ते वरती बाकीचं.
आता शंकराची करायची ना पूजा.
हा हा.
गणपतीची पूजा झाली आहे. पण दिवा नाही लावला का कोणी आधी?
नाही ना.
एक तरी दिवा.
उदबत्ती लावायला.
देव
दीदीला सांगा ना उदबत्तीचं धरा.
नमस्कार.
हा, तुमच्या भावाने ना खाली बॉक्स कडे ठेवलंय म्हणून.
शांती शांती शांती. हरिओम. नमस्ते गणपती त्वमेव प्रथमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं भर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वफलं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि त्वमेव त्वमसि सत्यमस्मि अवतम अवक्तारम श्रोतारम दातारम धातारम अवलंचनम शिष्य पश्चातात् पुरस्तात् उत्तरातात् दक्षिणा.
घेऊन घ्या ना. हा. हा.
विजोधाता सर्वधाता सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयसं चिन्मयात्मा सं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्द नित्यसुखं प्रत्यक्ष ब्रह्मासि. त्वं ज्ञानमय विज्ञानमय सर्वदेव जायते सर्वदेव प्रतिष्ठति सर्वदेव नश्यति सर्व तीन वेळा सर्वदेव प्रत्यति त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीता त्वं देहत्रयातीता त्वं कालत्रयातीता त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मका त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा विष्णुस्त्वं रूपरूपाणि त्वं रुद्रसम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवः गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादिचरणोत्तर अनुस्वार परसरा कुलचितं पावनं रुद्रमेतकमनस्वरूपं गकारापदरूपं मकार मध्यमरूपम् अनुस्वार शान्तरूपं बिन्दुरूपं नादा संधान चैता संधि संहिता गणेश विद्या गणपुरुष निश्चिता गायत्री छंदा गणपती देवता. ओम गं गणपती नमो एकदंताय विद्महे वक्रतुंडाय तन्नो दंती प्रचोदयात्.
असं करायचं ना.
एकदंतं चतुर्हस्तं पाशं कुशं वरदच वरदहस्ति बिभ्राणमोषध्वजलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्ग रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमुच्युतम् आविर्भूत च सृष्टि आविर्भूते पुरुषात् परम्. एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी जनामरा. नमो व्रातपते नमो गणपते नमः प्रथमपते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्नाशने च सुताय शिवधमूर्तये नमो नमः. आता पुरुषोत्तम म्हणून घेते, पूजा झाली आपली. हरिओम. सहस्रशीर्षा पुरुषा सहस्राक्ष सहस्रपाद भुवविश्वतो शतंगलं पुरुष एव सर्वभूत यच्च भूतामृत देशपान यतेन्यति रोहिता एतावन्य समयमात जायश पुरुषा पादस्य विश्वभूतानि त्रिपादस्यमृतं दिवि त्रिपाद्वेदुपुरुषा पादस्य भवति ततो विश्वकर्माणे शासने अभि तस्माद् विराळ जायते विराजादि पुरुषा स जातोऽत्यरिष्ट पादस्य भूमिमत्पुरुषा यत्पुरुषेण विदिदा कल्पय मुखं किमस्य कौ बाहु का उरुपादच्यते ब्राह्मणमुखमासीद बाहुरजन्यकृता उरु तदस्य वैश्य पदाभ्या शूद्र अजायत मुखादिन्द्रश्च प्राणवायु जायत नाभ्यासीदन्तरिक्षश्च नद्यो समवर्तत पदाभ्या भूमिर्दिशा श्रोत्रा तथा लोका अकल्पयं सप्तासने परदेशे सप्तासमिधा कृता देवाना यज्ञ तन्वाना आबद्धं पुरुषं पशु यज्ञेन यज्ञमय देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकमहिमाना सचन्त्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. हरि ओम. अतो देवावन्तु न यतो विष्णु विचक्रमे पृथिव्या सप्तधाम्नि इदं विष्णु विचक्रमे वेदानि ददे वदस्व मोहनस्य पासुरी त्रीणि पदा विचक्रमे विष्णुरूपादभ्यात धर्माणि धारणे पर्वतानि प्रसस्य इन्द्रस्य यज्ञसुखदद विष्णुर्यो परं पदम्. ओम देवसत्त्वा सवितु प्रसविष्णु बाहुभ्या कृष्ण हस्ताभ्या अग्नितेजसा सूर्यस्य वर्चस्व इंद्रियाणामि अभिषिञ्चामि बलाय श्रीयशसेनाद्याय. ओम भूर्भुवस्वामृताभिषेकोऽस्तु. शांती पुष्टी तुष्टी स्वास्तु. ओम शांती शांती शांती. आता शंकराची पूजा करून घ्या आपलं सगळं वाहून. अक्षय हळदी कुंकू नाही व्हायचं शंकराला.
फक्त गंध आणि अक्षता.
गंध अक्षता. वाळू ना वाळवडतं.
हा, वाळवलं ते लटकत नाही ना.
असं शंकर.
हम्म.
बरोबर.
तर शंकराला आपले फुलं पत्र सर्व वाहायचं. फुलं असे थोडे मोठे मोठे ना तोडून तोडून व्हायचे वापरून.
हा. हॅलो. हा, घेतलं का? हा.
हां.
पोचलं. हा हा, आता तुम्ही करा पोचत.
हे
हा.
शिवहर शंकर नमः शंकर शिव शंकर शंभो,
हा.
झालं.
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
माझ्या
ईश्वर माझं शिवायचं परी.
हा,
शिवहर शंकर नमः शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिवहर शंकर नमः शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
हो. हे फुलं आहे हळदी.
एक एक ठेवायचं.
शिवहर शंकर फुलं फुलं.
फल फल याच्यात ठेवायची.
हम्म.
हा, एक एक मी एक एक काढून ठेवलं, एक घेते मी.
शिवहर शंकर नमः शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती
हे बाई, असं एक एक पाणी घे.
तुम्ही आणलं का नाही?
हा, इथे व्हायचं असं.
दुर्वा दुर्वा होत्या ना, दुर्वा गणपतीला पण वाहून द्या, त्याच्यात असतील ना.
आहे ना, आहे दुर्वा.
हम्म, हे इथं.
दुर्वा याला पण व्हायच्या शंकराला, इकडे पण गणपती बाप्पाला पण एक एक थोडंसं थोडंसं फुल नंतर शंकर
आहे ना.
दुर्वा शंकरला की गणपतीला?
पूजा विधी गणपतींना पण आणि शंकरजीला पण भरपूर येतात, भरपूर
गणपतीला पण आणि शंकरला.
त्याच्यात.
थोडं थोडं
एक एकच.
हळदीचं शंकरजीला हे
हळदीचं आणि कुंकवाचं पार्वतीला व्हायचं.
दोन
हा, हे आता हळदी कुंकवाचं पार्वतीला व्हायचं.
हं.
आता पार्वतीची पूजा करून घेऊ आपण.
आता पार्वतीची पूजा करू. अक्षदा वाहून घ्या.
सगळं ठेवलो ना.
आता शंकरजीला नैवेद्य दाखवून
हा, इथं साईडला.
याच्यावरच ठेवा. तुळशी पाहिजे थोडी नैवेद्य दाखवायला.
हा.
हं?
ओम इदं परब्रह्मामृते. आता पार्वतीची पूजा करायची. स्त्री सूक्त म्हणतो. श्री गणेशाय नमः.
पाणी चढवायचं ना?
हरि. हां, आधी पाणी, तीनदा पाणी, तीनदा दूध आणि परत शुद्ध पाणी तीनदा. हरि ओम. हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णा रथराम चंद्राहिण्यम लक्ष्मी जातवेदो माव तामाव जातवेदो लक्ष्मणपगामिनी सैरणविन्द्य कामशुश्रूषाणम अश्वपूर्वरथमध्यासीनाद प्रबोधिनी श्रियं देवी मुपहवै श्रीमादेवी जुषतां कास्यस्मिता हिरण्यप्रकराद् राजन्ति पुत्रा तर्पयन्ति पद्मसीता पद्मवर्णा तामिहोपवेशं चंद्राप्रभसा यशसा ज्वलन्ति देवलोके देवजुषताम् उदारा त्वां पद्मिनी शरणं प्रपद्ये लक्ष्मीनाश त्वावरणे आदित्यवर्ण तपसु जातो वनस्पती स्वरूपशास्त्रबिम्बा तस्य फलानि तपसनानन्तमायन्तराय शुभाया लक्ष्मी उपैतु मा देव सखा कीर्तिशमनाथ प्रादुर्भूतो सुराशस्मिन् कीर्तिं वृद्धि ददातु मे कृतिपसमाला ज्येष्ठा लक्ष्मीनाशाम्यम् अभूतिं समृद्धिं च सर्वाणि धनगृहात् कंदधरा दुरादशा नित्यपुष्टा करिष्यामि ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपवेशं मनसा कामाकृति वाचा सत्यमशमे पशुना रूपमन्यस्य महिषी शयितायशा कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी अपसृजन्तु स्निग्धानि चिक्लित समय गृहे च देवी मातरं श्रियं वासय मे कुले आदाय करणी यशी सुवर्णा हेममालिनी सूर्या हिरण्यमय लक्ष्मी जातवेदो मावह आद्रा पुष्यकर्णी पुष्टी पिंगला पद्ममालिनी चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मी पगामिनी यस्यैन विन्द्यः गामशुश्रूषाण अशुक्ररथमध्यासनाथ श्रीमुपवेश महादेवी जुषतां कासुस्मिता पराधा पद्मा
मी सोडू ना. त्याचंच चढवायचं.
आदित्यवर्ण तपसु जातो वनस्पती सुरक्षा तस्य पुनः मायंतराया शुभाय लक्ष्मी उपैतु मादेव सखा कीर्तिशमन्नाथ प्रादुर्भूतो सुराशस्मिन् कीर्तिं वृद्धि ददातु कृतिकसमालाजेशा लक्ष्मीनाशम अभूतिं समृद्धि च सर्वाणि गृहात् कंदद्वारा दुर्दशा नित्यपुष्टा करिष्यामि ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपवेश मनसा कामकृति परत रिपीट झालं. मनसा कामकृति वाचा सत्यमश पशुनरूपमन्य समयशी शैतायशा कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासमे कुले मातरं पद्ममालिनी अपसृजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे गृहे निचदेवी मातरं श्रियं वासय मे कुले आद्राय करणी यश्वी सुवर्णा हेममालिनी सूर्य हिरण्यमय लक्ष्मी जातवेदो माव आद्रा पुष्यकर्णी पुष्टी पिंगला पद्ममालिनी चंद्रा हिरण्यमय लक्ष्मी जातवेदो माव तामा जाते वेदो लक्ष्मी मणपगामिनी यस्य हिरण्यप्रभूतो गाव दास श्वाणविन्द्यः पुरुषाणां यशुचि प्रयतो भूता जुहुदाय मनः सुप्तपञ्चदर्शन च काम सततं जपेत. आणि हात जोडून म्हणायचं. पद्मानने पद्मौरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजसी पद्माक्षी येन सौख्य लाभ अश्वदाय गोदाय धनदाय महाधने धन्मे लभता देवी सर्व कामांश देहि मे. पद्मानने पद्मविपत्रे पद्मप्रिय पद्मदलायताक्षी विश्वप्रिय विष्णुकुले त्वं पद्मिनी सन्निधत्स्वं पुत्र पौत्र धन धान्य हस्तश्वादिगविरथं प्रजानावसी माता आयुष्यतं करोतु मे. धन अग्नि धन वायु धन सूर्य धन वसु धन इंद्र बृहस्पती वरुणं धन अस्मे वैनन्तेन सोमं पिबं सोमं पिबृतिरुतः सोमं धनस्य सोमिनो मायं ददातु सोमिना. न क्रोधश्च न मात्सर्य न लोभो नाशुभामति भवन्ति कृतपुण्याना भक्ताना श्रीसुक्तं जपेत्. सश्रीजनालय सरोजहस्ते धन्वन्तरांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे म्हणून त्रिगुणभूतित करी प्रसिद्धमयं. विष्णुपत्नी क्षमा देवी माधवी माधव प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी नमाच्युतवल्लभ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्म आयुष्यम आरोग्यमान शुभमान माहिती धान्यं धनं पशु बहुपुत्र लाभशत संवत्सरं दीर्घमायु. बाकीचं देवीला वाहून माहिती असतं देवीला नैवेद्याला काही असेल तर हात
तुळशी.
विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी लटके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपावे सदा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट वारी तुझ वीण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारी शौले प्रसून बोलले काही. काही विवाद करिता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडवी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवी नरहर तैये झाला महादेव जय जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी भवदैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. लवतोसी विक्राळा ब्रह्मांडी माळा विषकंठ गाळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी ज्वाळा तेथून जळ वाहे बुलबुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा विभूतीची उधळण शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेधाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन वै केले त्या माझी अवशीत हलाहल ते उठले सिंधू शूर्पणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वासे उच्चारी रघुकुळ टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. सखी पार्वती अंबिके आरती ओ वाळीते ज्ञान दीप कैके जय देवी जय देवी. हर अर्धांगी वसती जासी यज्ञा माहेरासी तेथे रखमाण पावसी. प्रेमेण लिंगेन आनंदे पूजेन भावे ओवाळीण म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि ती कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडली हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, दिवसात विष्णू श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालयात पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झालीस ते ऐक. ते एक. हे व्रत भाद्रपद महिन्यात पहिल्या तृतीयाला करावे. ते पूर्वी तू कसे केलेस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून तप केलेस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःखे सहन केलीस. ते तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयातील त्यांनी पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून मी आलो आहे. हिमालयात मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. ते असे पाहून तुझ्या सखीने रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलेस, महादेवावाचून मला दुसरा पती करणे नाही, असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. याला उपाय काय करावा? मग तुला तुझ्या सखीने एक घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापिलेस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याने येथील माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितलेस. तू म्हणालीस, आपण माझे पती व्हावे याशिवाय दुसरी माझी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. तृप्त झालो. पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा तू विसर्जन केली. मैत्रिणीसह त्यांचे पारणे केलेस. इतक्यातच तुझा बाप तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू झालेली हकीकत त्याला सांगितलीस. पुढं त्याने तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षोडशोपचाराने त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी व नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावे. या व्रताने प्राणी पापांपासून मुक्त होतो. सात जन्माचे पातक नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी बायकांनी जर काही खाल्ले तर त्या सप्त जन्म वंध्या, दारिद्र्य व विधवा होतात. दारिद्र्य येते आणि अंती पुत्र शोक होतो. कहाण्या केल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाणे द्यावी. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही 60 उत्तराची कहाणी. 5 उत्तरी देव ब्राह्मणाने द्वारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.